नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 मार्च, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्र ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते. या दिवशी व्रत करून भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा केली जाते, जेणेकरून भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा आपल्यावरती प्राप्त होईल आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, इडापिडा, प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन कठीणातील कठीण इच्छा ही आपली पूर्ण होईल आणि फक्त 24 तासातच तुम्हाला याचा अनुभव सुद्धा येईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, महाशिवरात्री दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात. असं म्हणतात की महाशिवरात्र जी आहे तर ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी व्रत केलं तर भगवान शिवशंकरांच्या कृपेने आपल्या मनोकामना पूर्ण होतात. तर जितकं महत्त्वाचं हे व्रत मानलं जातं, जितकी महत्त्वाची ही पूजा मानली जाते, तितकंच महत्त्वाचं जे आहे तर ते आपलं शरीर शुद्धीकरण सुद्धा मानलं जातं. जेव्हा आपण एखादा विशेष उपाय करतो किंवा एखादी सेवा करतो त्यावेळी आपल्या शरीर शुद्धीकरण होणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळी आपल्याला अनेक प्रकारचे दोष लागलेले असतात, नकारात्मकता आपल्यामध्ये असते, नजरदोष सुद्धा आपल्याला लागलेला असतो आणि अशा वेळी आपण जेव्हा व्रत करतो किंवा उपाय करतो तरी सुद्धा त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. तर अशा वेळी आपण हे शरीर शुद्धीकरण केलं तर नक्कीच त्या उपायांचं फळ आपल्याला मिळत असतं. यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. महाशिवरात्री दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायला अतिशय महत्त्व दिलं जातं, म्हणून तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठणं शक्य झालं तर आवर्जून उठा आणि यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी हे काढायचं आहे. तर बघा, आपण प्रत्येक दिवशी गरम पाण्याने आंघोळ करत असतो, परंतु महाशिवरात्री दिवशी तुम्हाला थंड पाण्याने आंघोळ करणं शक्य झालं तर आवर्जून तुम्ही गार पाण्याने म्हणजेच थंड पाण्याने आंघोळ करा. ही आंघोळ करत असताना यामध्ये आपल्याला पंचामृत जे आहे तर एक चमच्याभर पंचामृत तुम्हाला टाकायचं आहे आणि या पंचामृतने तुम्हाला स्नान करायचं आहे. महाशिवरात्री दिवशी पंचामृतने स्नान जर केलं तर व्यक्तीच्या सगळ्या इडापिडा, त्याचबरोबर नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष, पितृदोष हे नष्ट होतात आणि त्या व्यक्तीच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. तर म्हणून आपल्याला एक चमचाभर पंचामृत जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे.
अर्थात या दिवशी महाशिवरात्र आहे, आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असतं त्यावर सुद्धा पंचामृतने अभिषेक करणार आहे, कारण या दिवशी पंचामृतने अभिषेक करायला अतिशय महत्त्व असतं. यामुळे आपण पंचामृत बनवणार आहे तर त्यातूनच तुम्ही एक चमच्याभर आंघोळीच्या पाण्यात टाकू शकतात. आणि यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत हे स्नान करायचं आहे. हे स्नान तुम्हाला डोक्यावरून करायचं आहे. हे स्नान केल्यानंतर ना तुम्ही पुन्हा शुद्ध पाणी घेऊ शकतात आणि शुद्ध पाणी तुम्ही पुन्हा हे अंघोळ जे आहे तर हे तुम्ही करू शकतात. तसेच तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजल सुद्धा या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात आणि याने तुम्ही स्नान जे आहे तर ते करायचं आहे. अंघोळ केल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी तुमच्याकडे पांढऱ्या कलरचे कपडे असेल तर आवर्जून तुम्ही पांढऱ्या कलरचे कपडे परिधान करा आणि आपल्या देवघरामध्ये असणारे देवतांची शिवलिंगाची तुम्हाला पूजा करायची आहे. शिवलिंगावरती सुद्धा तुम्हाला पंचामृतनेच अभिषेक करायचा आहे आणि पांढरी फुलं त्याचबरोबर धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. तर अशी जी सुरुवात आहे तर ही आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी करायची आहे. व्रत करायचं आहे. व्रत करताना संकल्प करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, ती इच्छा तुम्हाला वाटत असेल की लवकरात लवकर पूर्ण व्हावी, कारण सर्वांना माहीत आहे की भगवान शिवशंकर हे अतिशय भोळे देवता आहेत. ते आपल्या भक्तांच्या हाकेला लवकर धावून जातात, लवकर प्रसन्न होतात. म्हणून तुम्ही व्रत करताना सकाळी पूजा झाली की तुम्हाला संकल्प करायचा आहे, हे व्रत मी करत आहे, या व्रत माझी ही इच्छा आहे, इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या अशी प्रार्थना करून संपूर्ण दिवस तुम्हाला व्रत करायचं आहे. आणि हा उपायसुद्धा तुम्हाला सकाळीच करायचा आहे. करून पहा, नक्कीच तुमच्या शरीर जे आहे तर ते शुद्धीकरण होईल, तुम्हाला व्रताचं फळसुद्धा निश्चित प्राप्त होईल. तुम्ही जी पूजा करणार आहे त्या पूजेचं सुद्धा तुम्हाला फळ हे नक्कीच मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी 21 तांदूळाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. 21 अखंड तांदूळ तुम्हाला उजव्या हातात घ्यायचे आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं 21 वेळा म्हणायचं आहे. आणि हे पांढरे अखंड तांदूळ जे आहेत ना ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. दुसऱ्या दिवशी हे तांदूळ जे आहेत ना हे तांदूळ तुम्ही जेव्हा भात बनवतात तर त्या भातामध्ये तुम्ही टाकून खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने इच्छापूर्तीसाठी सुद्धा हा 21 तांदूळाचा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये फक्त कष्ट असेल, दुःख, दारिद्र्य, अडचणीच असतील तर तुम्हाला मी एक अतिशय प्रभावी उपाय सांगत आहे. तुम्हाला काय करायचं आहे, उद्या महाशिवरात्र आहे तर उद्याच्या दिवशी तुम्हाला जे बेलाचं झाड असतं तर त्या बेलाच्या झाडाची 7 काटे जे असतात तर ते तुम्हाला तोडून आणायचे आहेत.
बेलाच्या झाडाला फक्त फळं आणि पानं नसतात तर काटेसुद्धा असतात. तर 7 काटे तुम्हाला आणायचे आहेत आणि एक धोत्र्याचं फळ जे असतं तर ते तुम्हाला आणायचं आहे. यानंतर एक स्वच्छ तांब्याचा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे आणि या 3 वस्तू घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्ही जे पाणी घेऊन गेले आहेत ते जल, ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जे तुम्ही धोत्र्याचं फळ नेले आहे ते फळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना जो देठ असतो तर तो समोर दिशेला असायला हवा आणि जे काटे असतात धोत्र्याच्या फळाचे तुमच्याकडे असायला हवे. अशा पद्धतीने तुम्हाला हे धोत्र्याचं फळ अर्पण करायचं. आणि यानंतर जे 7 आपण बेलाचे काटे घेऊन गेलेलो आहोत तर ते 7 काटे जे आहेत ते तुम्हाला एक एक करून त्या धोत्र्याच्या फळावरती अर्पण करायचे आहेत. धोत्र्याच्या फळावरती जर राहिले नाही तर तुम्ही साईडने सुद्धा शिवलिंगावरती अर्पण करू शकतात. एक एक तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय असं म्हणत हे 7 काटे तुम्हाला अर्पण करायचे आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहेत की हे जे काटे मी अर्पण केलेले आहेत हे फक्त काटे नाही तर हे आमच्या आयुष्यातील, माझ्या आयुष्यातील दुःख, अडचणी या सगळ्या आहेत, या मी तुमच्या चरणी अर्पण करत आहे. माझ्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद हा कायम टिकून राहू द्या, माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ द्या असं म्हणायचं आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. बघा, आपण शिवलिंगावरती कधीही काटे अर्पण करत नाही, परंतु महाशिवरात्र त्याचबरोबर जो श्रावण महिना असतो या महिन्यामध्ये आपण बेलाच्या झाडाची काटे जी असतात ना ती शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. आणि हा उपाय जो आहे ना तो खूप प्रभावी मानला जातो. यामुळे तुम्ही हा एक उपाय जो आहे ना तो तुमच्या जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही नक्कीच करू शकतात. कधी कधी व्यक्तीकडे खूप पैसा, संपत्ती, धन असतं परंतु सुख नसतं, तर सुख प्राप्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. नवरा बायकोचा पटत नसेल, खूप घरात वाद विवाद होत असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.